शेतकरी भावांनो, हा निसर्ग आणि या निसर्गाच्या कुशीमध्ये दडलेला आहे सेंद्रिय खत. आणि ते खत आपल्याला कोणताही मोबदला न देता कसं मिळेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी निसर्गात लपलेलं फुकटचं खत आपल्याला कसं मिळेल यासाठी इथं शोध घेण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. आणि हे खत तुमच्या पण भागामध्ये अवेलेबल आहे, पण त्याची तुम्हाला अजून जाणीव नाहीये. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, पाठीमागं पाहू शकता संपूर्ण जंगल तुम्ही, हे ग्लिरिसिडियाचं जंगल आहे. हे माझ्या हातामध्ये तुम्हाला दिसतंय, हे समोर संपूर्ण हा हे बघू शकता, हा ग्लिरिसिडिया आहे. ह्याला गिरीपुष्प सुद्धा म्हणतात आणि याला वेगवेगळी नावं आहेत शेतकरी मित्रांनो. तर याचा शेतीमध्ये फायदा कसा होतो, तर मित्रांनो, याची जर तुम्ही पानं, ही पानं जर वापरली शेतीमध्ये, जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी आणि नायट्रोजनचं प्रमाण सुद्धा याच्यामध्ये चांगल्या प्रमाणात असतं. त्यामुळे तुम्ही याचा वापर करून शेतीमध्ये चांगल्या पद्धतीने जमिनीचा पोत सुधारू शकता. तर मित्रांनो, फुकटचं खत कुठं दडलेलं आहे तर हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हा संपूर्ण जो पाला आहे ग्लिरिसिडियाचा, ह्या वासाडीचा, ह्याचं गिरीपुष्प सुद्धा नाव आहे मित्रांनो. तर याचा जो पाला आहे तो हिवाळ्यामध्ये या पानांची गळ होते आणि आता संपूर्ण पानं दिसत आहेत तुम्हाला, पण हिवाळ्यामध्ये पूर्णपणे या पानांची गळ होते. आणि खाली बघू शकता हा सडा कसा पडलेला आहे पानांचा, ही पानं बघू शकता तुम्ही मित्रांनो. इतक्या मोठ्या प्रमाणात ही पानं या ठिकाणी गळालेली असतात मित्रांनो. आणि ही पानं गळालेली असल्यामुळे मित्रांनो हे बघू शकता, एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण एका जागेवरच इतक्या प्रमाणात आपण पानं गोळा करू शकतो. तर मित्रांनो, ही जी पानं आहेत ही वर्षानुवर्षे याच्या खाली पण बघू शकता, इथं वर्षानुवर्षे कुजून गेलेली आहेत. वर्षानुवर्ष कुजून गेल्यामुळे हे जे खत तयार झालंय मित्रांनो, तर या वर्षानुवर्ष कुजून या ठिकाणी साठलेले आहेत आणि यामुळे इथे खत तयार झालेलं आहे मित्रांनो. या खतामध्ये ताकद एवढ्या मोठ्या प्रमाणात असते, एवढ्या मोठ्या प्रमाणात सेंद्रिय जीवाणू असतात. जीवाणूंची संख्या इतक्या भरपूर प्रमाणात असते मित्रांनो, कारण याच्यापर्यंत सूर्याचा उजेड पोचत नाही. सूर्यप्रकाशाचे किरण न पोचल्यामुळे यातील जे जीवाणू असतात ते जीवाणू मृत होत नाहीत, ते जीवाणू कायम सक्षम असतात आणि जमिनीमध्ये गेल्यानंतर ना आपल्या जमिनीचा पोत सुधारण्यासाठी व जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी हे जीवाणू आपल्या जमिनीला चांगल्या पद्धतीने जमिनीची मशागत करत राहतात. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीनं निसर्गामध्ये दडलेलं हे फुकटचं खत आहे आपल्याला. हे खत आणि सेंद्रिय मुळातच आहे, तर हे खत जमिनीसाठी खूप फायदेशीर आहे. तर हे खत आपल्याला ओळखता आलं पाहिजे. अशा पद्धतीनं जरी आपण हा पाला गोळा करून मित्रांनो नेला तर हे बघू शकता, एका जागेवरतीच मी इतक्या मोठ्या प्रमाणात हा पाला गोळा केला आहे. आणि या पाल्याची आपण जर साठवण केली आणि नांगरट किंवा रोटर वगैरे आपण काही करू असतो तेव्हा आपल्या शेतामध्ये हा पाला जर अशा पद्धतीनं आपण शेतामध्ये विस्कटला तर मोठ्या प्रमाणात आपल्याला सेंद्रिय खत आपल्या जमिनीला मिळणार आहे मित्रांनो. सेंद्रिय कर्बाचं प्रमाण याच्यामध्ये जास्त असतं, त्याचबरोबर नायट्रोजनचं प्रमाण सुद्धा या ग्लिरिसिडियामध्ये मोठ्या प्रमाणात असतं मित्रांनो. तर मित्रांनो, फुकटचं खत कसं वाटलं तुम्हाला? आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही प्रयत्न केला तर नक्कीच तुम्ही चांगल्या पद्धतीनं जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवू शकता मित्रांनो. ग्लिरिसिडियामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ताकद असते सेंद्रिय कर्बाची आणि जीवाणू बॅक्टेरिया यातला कायम जिवंत असतो. सूर्यप्रकाशाची किरण जंगलात असल्यामुळे याच्यापर्यंत पोहोचत नाहीत, त्यामुळे जीवाणू कायम सक्षम असतो. तो जमिनीमध्ये गेल्यानंतर सुद्धा आपल्या जमिनीचा पोत सुधारवण्यासाठी आपल्याला फायदेशीर ठरतो. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं तुमच्या आसपास ग्लिरिसिडियाची जर जंगलं असतील तर त्या जंगलांमध्ये जाऊन अशा पद्धतीचा पाला आणि तिथं असलेलं एक 4 बोटापर्यंत जे सेंद्रिय खत आहे ते संपूर्ण पूर्ण गोळा करून आपल्या जमिनीमध्ये वापरलं तर चांगल्या पद्धतीने जमिनीचा पोत सुधारण्यासाठी मदत होणार आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर नवे असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.